Shri Sanjay Salve sir, Shri Brahmanand high school, Dodi, taluka Sinnar, जिल्हा नाशिक यांनी सादर केलेली कलाकृती.
माझं नाव साळवे सर, दोडी हायस्कूल. मी आता आपल्यासमोर वेगवेगळ्या पक्ष्यांचे, प्राण्यांचे वगैरे आवाज काढून दाखवतो. वेळेच्या अभावी किंवा माझी थोडीशी तयारी कमी असल्यामुळे मी ठराविक ठराविक आवाज काढतो, कारण त्याला सुद्धा तयारीच करावी लागते. हं? सर्वप्रथम मी छोट्या कुत्र्याच्या पिल्लाचा आणि मोठ्या कुत्र्याचा याचा आवाज काढून दाखवतो. छोटं पिल्लू झोपलेलं आहे, अचानक त्याला कसली तरी चाहूल लागली आणि ते अचानक उठतं आणि उठल्यानंतर घाबरल्यासारखं ओरडायला सुरुवात करतं. तर याचा आवाज ऐकून मोठं कुत्रं जागं होतं. याला वाटतं काहीतरी संकट आलंय आणि मग ते बी जरी म्हातारं असलं तरी उठून भुंकायला सुरुवात करतं. आणि मग त्याचा आवाज आणि याचा आवाज. धन्यवाद. यानंतर मांजरीचा आवाज. एक मांजर ओरडते, दुसरी मांजर येते. शेळीचा आवाज. शेळ्यांमध्येच मेंढ्या पण आहेत. त्याच्यातच म्हैस पण आहे. एकत्रच चालले. म्हशीचा आवाज.
नुसती म्हैसच नाही, जर्शी गाय पण त्यात आहे. पण गायला भूक लागली म्हणून तिने ओरडायला सुरुवात केली. भूक लागली गाई बघ कशी ओरडते. बरं, आता आपण पक्ष्यांकडे येऊया. घोड्याचा आवाज, थोडीशी तयारी कमी आहे पण तो बघू आपण. घोड्यांच्या टापांचा आवाज. चल, आता मोराचा आवाज. त्याचा आवाज ऐकून कावळा जागा होतो. कावळ्याचा आवाज. चिमणीचा आवाज. कोंबडीचा आवाज. आपल्याला माहिती आहे, पूर्वी काय कोपऱ्यामध्ये छोटासा खड्डा असायचा आणि त्या खड्ड्यात कोंबड्या बसलेल्या असायच्या. नंतर छोटा मुलगा किंवा मांजर काही गेली का कोंबडी एकदम घाबरून पळते आणि मग ती डायरेक्ट उडी मारते, फडफड करत पळते. मग अचानक कोंबडीच्या जवळ काहीतरी छोटं बाळ किंवा मांजर गेली आणि कोंबडी उठली. पहाटी पहाटी आपण कोंबड्याचा आवाज ऐकला. धन्यवाद.
सर,
निळू फुले. बरं, आता सरांनी ऐकलेला होता निळू फुल्यांचा आवाज पलीकडे, आपण परत ऐकूया. निळू फुल्यांचा एक डायलॉग आहे.
तो नाही.
तर आपल्या शिक्षणावर आधारित डायलॉग घेऊया आपण. जो आपल्याला सर्वांना माहिती आहे तो न घेता आपण मास्तर, वर्ग पास झालं पाहिजे. वर्ग पास करणं बी तुमच्या हातात आहे, नापास करणं बी तुमच्या हातात आहे. हा निळूदादांचा डायलॉग होता आणि त्यांचे हे म्हणजे त्यांची बोलण्याची जी पद्धत आहे ती मला फार आवडते, म्हणून तो आवाज पहिल्यापासून माझ्या चांगल्या लक्षामध्ये आहे. त्यांचे बरेचसे डायलॉग आहेत, मी पहिला हा घेतो.
मस्त वर्ग पास झालं पाहिजे. वर्ग पास करणं बी तुमच्या हातात आहे, नापास करणं बी तुमच्या हातात. वर्ग पास झालं पाहिजे.
दुसऱ्या पिक्चरमधला डायलॉग आहे. ते त्यांच्या मुलाला सांगतात की आपल्या घराण्याचं नाव खूप मोठं आहे आणि तू आपल्या घराण्याची आबरू घालू नको, लाज घालू नको. आता त्याच डायलॉग बघूया आपण.
अरे बाया, कार्यक्रमात मुख्यमंत्री उठून मला खुर्ची देतात. आपल्या घराण्याचं नाव खूप मोठं आहे पोरा, आपल्या घराण्याचं नाव खूप मोठं आहे. अजून वेळ गेले नाही बघ, जरा व्यवस्थित वा पोरा, व्यवस्थित वा. तुला अशी विनंती करतो. अरे आपल्या घराण्याचं नाव खूप मोठे, मुख्यमंत्री उठून मला खुर्ची देतात.
चला ठीक आहे, धन्यवाद. तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. शिवली असती झाली का नसती घरात वापरायाला. शिवली असती म्हणजे काय? चोळी. आता चोळी फाटली होती, थोडीफार फाटली असेल तर ती शिवली असती तर परत आपली काटकसर थोडी झाली असती. असं ते गाणं. शिवली असती झाली का नसती घरात वापरायाला, नवीनच चोळी थोडी फाटली लागलीस फेकायाला. नको बळच आणखी फाडू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू. घर खर्चाला दर दिवसाला 10चा आकडा लागे, त्या काळचा आकडा 10 रुपयाचा. घर खर्चाला दर दिवसाला 10चा आकडा लागे. मिरची मसाला नाही आजला मध्येच वरडून सांगे. म्हणे आणा मिठीचे लाडू, सांग कितीदा कर्ज काढू. सांग म्हणे आणा मिठीचे लाडू, सांग कितीदा कर्ज काढू. तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू.
आता परत पुढे आपलं सगळ्यात जवळचं नातं कोणतं असतं? मिसेसचा भाऊ म्हणजे मेवणा किंवा मेवणा हे नातं जवळचं असतं आणि म्हणून त्याच्यावरती परत त्यांनी बघायचं. तुझा ग भाऊ तो ऐत खाऊ आला तुला भेटाया, तुझा ग भाऊ तो ऐत खाऊ आला तुला भेटाया, महिना झाला राहून त्याला तयार होईना जाया, त्यात पाहुणा टपकला साळू, सांग किती कर्ज काढू, तुझा खर्च लागला वाढू, सांग किती कर्ज काढू. अशी उधळी जगावेगळे बायको मला मिळाली, अशी उधळी जगावेगळी बायको मला मिळाली, तुझ्याच पायी लाचारीची वेळ मला ही आली. या सगळ्या गोष्टीमुळे तुझ्याच पायी लाचारीची वेळ मला ही आली. आई बापाला काय आता धाडू, सांग कितीदा कर्ज काढू, तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू, तू नको मला असी नाडू, सांग कितीदा कर्ज काढू, तुझा खर्च लागला वाढू, सांग कितीदा कर्ज काढू.
मा Shri Pravin Somvanshi sir, SG public school, Sinnar येऊ घातलेल्या शिवजयंतीनिमित्त करावयाची शिवगर्जना.
त्याप्रमाणे राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय आणि त्यांची लवकरच शिवजयंती येते आहे. तर एक शिवगर्जना मी या ठिकाणी करतोय. आवाज थोडा बसलाय, डास घेऊन आलो सर्व. त्याच्यामुळे थोडा.
वज्रचूडालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा
जय असो.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! राजा शिवछत्रपती की जय! धर्मशास्त्र पंडित रणधुरंधर सर्जा छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, हर हर
जय शिवाजी,
जंतू घ्यावे ते जन्म देणारे आई बापा, मानसा जाणून तू घे. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुझ्यासाठीच आईने मांडीचा पाळणा केला. तुझ्यासाठीच आईने मांडीचा पाळणा केला. तुला रडताना पाहुनी बाप तो धावूनी आला. तुला रडताना पाहुनी बाप तो धावूनी आला. तुला उदरात 9 महिने आईने ठेविले वेड्या. तुला उदरात 9 महिने आईने ठेविले वेड्या. तुझ्यासाठीच मातेने दुःख ते साईले वेड्या. छातीशी तुला बघ धरले, छातीशी तुला बघ धरले, अमृत रूपी दूध प्याला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला. तुला बसवून पाटावर आईने घास भरविला. तुला बसवून पाटावर आईने घास भरविला. तुला धरून बोटाला धरून बोटाला बापाने तुला सोडिले शाळेला. तुझ्या धरून बोटाला बापाने सोडिले शाळेला. शिकूनी साहेब मोठा धनी धनवान झालास तू. शिकूनी मोठा धनी धनवान झालास तू. आणि विसरून आई बापाला नित्य अपमान केलास तू. आणि विसरून आई बापाला नित्य अपमान केलास तू. मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला. मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला. दुखू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला. विसरू दुखू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई
बापाला. लगीन केले जे थाटाने, घरी सुन लाडकी आली. लगीन केले थाटाने, घरी सुन लाडकी ती आली. आई बसली ती दाराशी, सून ती मालकीन झाली. म्हणजे एवढं लग्न थाटाने केलं, पण शेवटी आईला कुठं बसावं लागलं? दारामध्ये. आणि म्हणून म्हटलंय, लगीन केले ते थाटाने, घरी सुन लाडकी आली. नको आई बसली ती दाराशी, सून ती मालकीन झाली. नको नको अपशब्द बोलू रे, आहे आई बाप मोलाचे. नको अपशब्द बोलू रे, आहे आई बाप मोलाचे. घाबरले घाबरते यावरी पडती तुझ्या त्या दंत बोलाचे. ज्वालीत धुंदक झाला, ज्वालीत धुंदक झाला, विसरून त्या उपकाराला. विसरू नको रे कधी माणसा तुझ्या त्या आई बापाला. दुखू नको रे कधी माणसा तुझ्या त्या आई बापाला. ऊन येताच डोईवर पदर आईने ठेविला. ऊन येताच डोईवर पदर आईने ठेविला. पुन्हा कुरवाळीन वेया त्या पित्याने जीना, कुरवाळून वेया रे पित्याने जीव लाविला. जर तुला लागली ठोकर, आई ती रडली तुझ्यासाठी. जर तुला लागली ठोकर, आई रडली तुझ्यासाठी. आता झाली निर्भर साबणे गती तुझ्या ओठी. आता झाली निर्भर भावनिक तो तुझ्यासाठी. कर्तव्य विसरला जर तू, कर्तव्य विसरला जर तू, काही अर्थ तुझ्या जीवनाला. कर्तव्य विसरला जर तू, काय जन्म, काय अर्थ तुझ्या जन्माला. दुखू नको रे कधी माणसा तुझ्या आई बापाला. दुखू नको रे कधी माणसा तुझ्या आई बापाला, आई बापाला. धन्यवाद.